हॅलो. हॅलो.
हॅलो ताई, मी स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बोला दादा.
घुगे बोलतोय ताई मी मारडून.
हो बोला ना दादा, बोला.
हो, हे नंबर दुसरा आहे.
हां बोला.
तर ते तुम्हाला मागे सांगितलं बघा अनुभवामध्ये, आपली झोळीतली रक्षा काढून.
हां हां हां. हॅलो.
हॅलो.
हां बोला ना दादा.
हा, तुम्हाला माग अनुभवामध्ये एक विषय सांगितला होता ताई मी. महाराजांनी झोळीतली रक्षा काढून एका बाईला दिली होती बघा.
बरं बरं. हां हां हां. मला काय आठवत नाही दादा ते.
हा हा, असू द्या असू द्या.
हां.
तर त्या गावातला एक माणूस होता, बालाजी कोळी, तर ते महाराजाचे भक्त होते ते.
बरं बरं. हां.
आणि महामंडळमध्ये कंडक्टर म्हणून होते ते
हां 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 हां.
लातूर डिपोला.
बरं. हां.
तर आम्ही महाराजापाशी बसलो होतो 4-5 मुलं अशी
हां हां.
आश्रमवर.
हां.
तर त्यातल्या एका मुलानं महाराजाला काय बोलला की मला बाबा पैसे नाहीत काय नाही, मला बालाजीला जायचं
हां हां हां. हं.
आहे, बालाजी तिरुपती.
अच्छा. हां.
तर बाबांनी बोलले, अरे म्हणला तिरुपतीला कशाला जायचं म्हणला,
हं. हां.
बालाजी आम्ही सकाळी 9 वाजता आश्रमावर होतो.
बरं बरं. हां हां. हां.
तर बालाजी लातूरून निघाला म्हणला आता.
हां हां हां.
त्या व्यक्तीचं नाव होतं बालाजी.
ओह! अच्छा. हां.
ते जे भक्त जे होते
हां.
त्यांचं नाव होतं बालाजी.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर बालाजी निघाला म्हणला आता लातूरून,
हां.
आणि 9 वाजेपर्यंत, संध्याकाळी 9 वाजेपर्यंत येईल म्हणलं आपल्यापर्यंत.
अच्छा. हां, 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 हां.
हो, ते कुठंच थांबत नाही म्हणलं, आपल्या नावावर निघाला म्हणला आणि ते डायरेक्ट आपल्या आश्रमावरच येणार आहे म्हणला.
हां, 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 हां.
तर जिवंत आहे म्हणला बालाजी, देहरूपी बालाजी आहे म्हणला, तुम्ही दर्शन घेऊ शकता म्हणला, बोलू शकता म्हणला.
हां, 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 हां.
हो, तर तिरुपतीला जाऊन काय म्हणला, मूर्तीचं फक्त दर्शन होणार म्हणला तुम्हाला.
बरोबर. हां, हां.
तर बालाजी इथंच यायला म्हणला, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका म्हणला,
हां, हां.
आणि तुम्ही इथंच थांबा म्हणला, आपण पाहुणचार करू म्हणला बालाजीला.
हं, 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 हं.
हो, मग ते पहिलं रामराज्यामध्ये ऋषी कंद, ते कंदमुळं खात होते बघा,
बरोबर. हो, हो.
त्या कंदाची भाजी बनवायला लावली आम्हाला.
अरे बापरे! हां.
हो, ते जमिनीत असतात कंद ताई ते,
हो, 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 हो.
सूरज कंद म्हणतात त्या कंदाला.
बरं, बरं. त्याचा फोटो पाठवा कसे असतात ते.
त्याची भाजी बरं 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 बरं.
हां, हां, हां.
हो. तर त्याची भाजी वगैरे बनवायला लावली आम्हाला
हां.
आणि ज्वारीच्या भाकरी वगैरे आम्ही सगळं स्वयंपाक करून ओके करून ठेवून दिला.
हां, हां, हां.
ताई बरोबर 9 वाजता आश्रमवर आले बघा ते व्यक्ती.
अरे बापरे!
हो, रात्री 9 वाजता आश्रमवर आले.
ओह!
हा, तर आम्ही त्याचे पाय धुवून मस्त त्याची पूजा केली आम्ही.
अरे वाह!
हो.
<unintelligible> बरं.
<laughs> हो, ते बालाजी देवच आहेत म्हणले आमचे, माझ्यासाठी तर देवच आहेत म्हणले, तुम्हाला काय वाटेल तसं तुम्ही हे करा म्हणले आम्हाला.
हां, हां. हां, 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 हां.
तर आता महाराजाची भावना देव म्हणून मानतात, तर आपण कशाला व्यक्ती मानायचं त्याला.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हा, तर आम्ही पूजा केली खरोखर त्याची.
अरे वाह! हां.
हो, पूजा केली. ते व्यक्ती भांबावून गेला असा, अरे म्हणजे हे काय.
<laughs> हां, हां.
<laughs> मग त्याला पहिला आम्ही जेवायला ताट सजवलं, निवेदाचं ताट कसं आपण देवाला देतो
हो, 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 हो.
तसं ताट त्यांना अगोदर दिलं, मग नंतर आम्ही महाराजांनी जेवण वाढून घेतलं.
बापरे! म्हणजे अतिथी देवो भव.
<laughs> हो. <laughs>
नाही का?
हो.
किती सुंदर. आणि हां.
आणि आणि ताई गावात आमच्या लग्नाची पंगत होती.
हां, हां. हं.
तर मी जेवायला गेलो, पूर्ण गावाला जेवण होतं.
हं, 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 हं.
<clears throat> जेवायला गेलो ताई न पंक्ती बसल्या होत्या.
हां, हां.
आता पंक्ती बसल्यावर म्हणलं आपण आता एवढी पंगत उठल्यावर नंतर जेवायला बसू.
हां, हां.
<clears throat> तर एका साईडला एक टेबल होता, त्या टेबलावर बसलो मी जाऊन.
हां, हां, हां.
तर तिथे एक व्यक्ती बसून होता माझ्या शेजारी.
बरं. हां.
तर त्या पंक्तीमध्ये आता मोठे मोठे माणसं इकडं वाढा तिकडं वाढा, ह्या पंक्तीला द्या त्या पंक्तीला द्या म्हणायला थांबतेत ना मधी.
बरोबर. हां. हां, हां.
ते एक माणूस पोलीस पाटील होता, म्हणजे आमच्या सासरीच ती पोलीस पाटील.
अच्छा. हां.
तर मला चित्र कसं दिसायला आहे तिथं, ते पोलीस पाटील एका व्यक्तीला जेवणाच्या ताटावरून असं हात धरून उठवालाय,
अरे बापरे! हां.
असं चित्र दिसायला लागलं मला.
अच्छा. हां, हां.
हो, मी म्हणलं असं का होतंय मला?
हां.
विचार केला थोडा ना,
हं.
ते शेजारी जे माणूस बसून होता माझ्या,
हां. हां.
त्याला विचारलं मी, त्याचं नाव महादेव होतं.
हां.
महादेव म्हणला जेवलास का रे म्हणलं तू?
हां.
तर नाही राजा म्हणला, मी जेवायला बसलो होतो म्हणला, ताटावरून मला उठवलं म्हणला हात धरून.
हं?
हो.
अरे बापरे! हां.
म्हणजे वाढण करतो म्हणून त्याला ताट वाढलेलं होतं, तिथून धरून उठवलं त्याच्या हाताला.
अरे बापरे! हं.
तर ते चित्र मला तिथं पंक्तीत दिसत.
अरे बापरे! हां.
हो,
कमाल आहे.
ते माणूस जवळ बसला होता ना, त्याची आटिंग लागली मला.
बघा ना.
हो.
किती कमाल दादा.
<laughs>
म्हणजे हे ते तुम्ही करताय ना त्या बाबांचं, ते तुम्हाला बरोबर त्याचे अनुभव येत आहेत हे सगळे.
हो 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 ताई, हो ताई, निस्वार्थ आपलं प्रेम आहे ना, निस्वार्थी प्रेम आहे त्यांच्यावर.
हो हो, खरंय. खूप छान दादा, मी शेअर करते.
हो हो ताई, हो ताई.
हा. श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ.